जिल्हा पोलीस दलातर्फे महिला आणि मुलींना सुरक्षा मंत्र, महिलांसाठी मार्गदर्शक पुस्तकाचे प्रकाशन. जालना जिल्हा पोलीस दलातर्फे गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता महिला आणि मुलींना सुरक्षेच्या संदर्भात तयार करण्यात आलेल्या पुस्तकाचे प्रकाशन करून सुरक्षा मंत्र दिलाय. सदर पुस्तकाचे प्रकाशन विशेष पोलीस महानिरीक्षक अशोक मिश्र यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाई रायठा, प्राचार्य अग्निहोत्री, वैशाली सरदार यांची प्रमुख उपस्थिती होती. महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनाच्या वतीने सुरक्षा मंत्र कार्यक्रमाचे आयोजन केले होते. महिलांना मार्गदर्शन होण्याच्या अनुषंगाने रोटरी क्लब ऑफ जालनाचे अध्यक्ष दीपक बगडिया, उदय शिंदे, विनोद जैतमहाल यांनी सुरक्षा मंत्र पुस्तकाच्या निर्मितीसाठी परिश्रम घेतले. यावेळी इंग्लिश स्कूलच्या संचालक महिलांचा, मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर पोलीस दलातील महिला अधिकारी, कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. दरम्यान महिला आणि बालकांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने कार्यक्रमात शाळकरी मुलांनाही बोलविण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस कर्मचारी संजय सोनवणे यांनी केले.